आहे. मी खूप वेळा सांगितलं की जसं तुम्ही सुरुवात कराल ह्या व्यवसायामध्ये लाखो रुपये कमवायला, करोड रुपये कमवायला ना, तर पहिल्यांदा अगोदर प्रॉस्पेक्टिंग शिका. कधी पण विक्री या फील्डमध्ये ना सगळ्यात अगोदर आपल्याला काय आलं पाहिजे? प्रॉस्पेक्टिंग आलं पाहिजे. प्रॉस्पेक्टिंग म्हणजे काय? समोरासमोर बसून बोलणं, एखाद्या माणसाला भेटून बोलणं. आता आपल्या बऱ्याच लोकांना सवय काय असते माहिती आहे का, की जसं अनोळखी माणूस आपल्यासमोर उभा येतो, आपल्यासमोर पुढं उभा येतो ना, तर आपण त्या माणसाच्या डोळ्यात डोळं घालून बघत नाही. आपल्या मनात आपोआप भीती तयार होते, आपलं मन आपोआप अस्वस्थ होतं, आपल्याला आपल्याबद्दल लाज वाटायला सुरू होते. कसं बोलू, कसं सांगू, काय म्हणेल, पुन्हा मग त्याला माझं बोलणं आवडेल का नाही, आपल्या मनात आपोआप सुरू होतं. मग कुठंतरी असं डोळ्यात बोटं घाल, कुठंतरी मग असं थोडंसं अशी बोटं चोळत बस, जसं खाली बघ, असा प्रकार आहे ना बऱ्याच लोकांचा होतो. अस्वस्थपणा हा बाहेर नाही, तुमच्या आतमध्ये आहे. ज्यावेळेस तुम्ही कुठल्या अनोळखी माणसाच्या समोर उभं राहाल ना, असं डोळ्यात डोळं घालून समोर बिंदासपणे एक टकपणे बघत बसा. तुमच्या मनावर तुमचं पहिल्यांदा फुल कंट्रोल पाहिजे, तुमचं मन पहिल्यांदा फुल शांत पाहिजे, तर तुम्ही समोरच्याला खूप चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकता. पण आता हा नियम लाईफमधल्या सगळ्या फील्डमध्ये लागू होतो. अनोळखी माणसं भेटतात ना आपल्याला, आपण लगेच मान खाली घालतो, लगेच असं डोळं चोळ्या करतो, कुठे मोबाईल काढून बसतो. हे लक्षण असतं ना, हे लक्षण असतं भीती, भीतीचं लक्षण असतं, अस्वस्थपणाचं लक्षण असतं. पण पहिल्यांदा ना ही गोष्ट क्लिअर करा. कुठल्याही माणसाला ज्यावेळेस अनोळखी माणसासमोर जाल ना, तर असं एकदम बिंदास फ्रेंडली जावा, बिंदास मनामध्ये कुठलं जजमेंटल ठेवू नका. पूर्ण एम्प्टी माइंडनं त्या माणसाकडे बघा, पूर्ण एम्प्टी माइंडनं त्या माणसासोबत कनेक्ट व्हा, डोळ्यात डोळं घाला, तो काय शब्द विचारतोय, काय प्रश्न विचारतोय, हां सर, हो सर, ओके, असे असे म्हटलं वर्ड्स म्हटलं वापराय तुम्ही सुरू करा. पण आमचं काय होतं, अनोळखी पर्सन म्हटलं की आम्ही लाजाय सुरू केलंच, आम्ही अस्वस्थ व्हायला सुरू केलंच, आम्ही घाबरायला सुरू केलंच. म्हणून मी खूप वेळा सांगितलंय, जस तुम्ही ह्या फील्डमध्ये काम करायला सुरू कराल ना, तर पहिल्यांदा अगोदर आहे ना प्रॉस्पेक्टिंग चालू करा. प्रॉस्पेक्टिंग बऱ्याच लोकांचा मला मेसेज येतो की सर माझी ॲड लावून द्या, सर माझी ॲड लावा, सर माझे हे लावा, ते लावा. त्यांना डायरेक्ट शॉर्टकट पाहिजे. प्रॉस्पेक्टिंगमध्ये ना स्वतःची प्रगती लय भारी होती, कॉन्फिडन्स लय वाढतो, लोकांची भीती वाटत नाही, लाज वाटत नाही. तर मग पहिलं दोन महिने प्रॉस्पेक्टिंग करा. तुम्ही जर एखादा कुठला फुटबॉलचा क्लब जॉईन केला ना, फुटबॉलचा कुठला क्लब जॉईन केला ना, तर तुम्हाला लगेच काय गोल हिट करायला येत नाहीत. तुम्हाला पहिल्यांदा एक महिनाभर आहे ना त्या बॉलसोबत खेळायला सांगतात. पहिले दोन महिने तुम्हाला फक्त बॉलसोबत पळायला लावतात, पळायला.
त्यानं फक्त बॉल घ्यायचा आणि त्या बॉलसोबत धावायचं. या दोन महिने तो माणूस आहे ना बॉलसोबत धावतो ना, त्यानंतर त्याला फुटबॉलच्या गेममध्ये घेतात. हा नियम आहे फुटबॉलचा. तर मार्केटिंगचा पण हा नियम सिम्पल आहे. तुम्हाला लगेच तुम्हाला पैसा पाहिजे, तुम्हाला लगेच तुम्हाला लाखो रुपये पाहिजेत, लगेच तुम्हाला लीड आली पाहिजे, लगेच तुम्हाला लोकांनी पैसे काढून दिले पाहिजेत, नाही का? पहिल्यांदा लायकी बनवा. लाख काय, दोन कोटी रुपये येतील. पहिली स्वतःची लायकी बनवा ते दोन कोटी रुपये मिळवण्याची. मी शून्यातनं वरती आलोय. मी गावागावात फिरून, लोकांना भेटून, लोकांचे पाय चोळून मी आज इथपर्यंत आलोय की एक पण स्टेप आहे ना मिस करून तुम्ही कधी पैसेवाले होऊ शकत नाही. जर तुम्ही शंभर रुपये कमवू शकत नसाल ना, तुम्ही कधी हजार रुपये कमवू शकत नाही. जर तुम्ही हजार रुपये कमवू शकत नसाल ना, तर तुम्ही लाख रुपये कधी कमवू शकत नाही. जर तुम्ही लाख रुपये कमवू शकत नसाल ना, तुम्ही एक कोटी रुपये तुम्ही आयुष्यामध्ये कधी कमवू शकत नाही. म्हणून आहे ना प्रॉस्पेक्टिंग शिका. प्रॉस्पेक्टिंग, लोकांच्या घरी जावा, बोला. आपला बाप काय मोठा काय कुठला पटेल नाही किंवा आपला बाप कुठला काय शहेनशाह नाही म्हटलं की आपल्याला आपल्याला लाज वाटते, आपला इगो हटवतोय. कळालं का? आपण हे लाज बीज सगळं खड्ड्यात गेलं पाहिजे. आणि अस्वस्थ व्हाय अस्वस्थ व्हायचं नाही. लोकांसमोर गेलं की असं अस्वस्थ व्हायचं नाही. बिंदास सर, माझ्याकडे एकदम भारी औषध आहे गुडघेदुखीवरचं, सात ते आठ गोष्टीवरती काम करतं. गुडघ्यामधलं पाणी निघून जातं, गुडघ्याची सूज कमी होते, उठायला बसायला खूप चांगल्या प्रकारे येतं, स्नायूंची ताकद वाढते, नसा मोकळ्या होतात. जसं तुम्ही हे प्रभावीपणे पुढच्याला सांगता ना, त्याचं पुढच्यावरती शंभर टक्के इम्प्रेशन पडतं. पण आहे ना काही लोकांची घाण सवय आहे, नुसतं एकच सांगायचं, सर माझ्याकडे औषध आहे, तुम्ही घेताय का? अरे तुम्ही त्याला फायदे सांगा, झक मारी तो औषध घेणार आहे. फायदे सांगताना असलं एक्सप्रेशन पाहिजे ना की पुढचा गार झाला पाहिजे, एवढं आपलं ते तोंड पाठ पाहिजे. पण पहिले फायदे पाठ करा की आपल्या औषधामुळं लोकांना काय फायदा होऊ शकतो. बिना फायद्याची वस्तू जगात कोणी घेत नाही. म्हणून अस्वस्थ लोकांना भेटताना अस्वस्थ व्हायचं नाही. कळालं? जय शिवराय.